पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसांपासून राज्यात अवकाळी पावसानं मोठं थैमान घातलं होतं. अशातच यावेळी मान्सूनचे आगमन देखील चोवीस मे रोजीच Maharashtra त झाल्याची घोषणा हवामान विभागानं केली आहे. पुणे, सातारा जिल्ह्यात अनेक ठिकाणी मागील पाच दिवसांपासून मुसळधार पाऊस होत असून पुणे परिसरातील घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा कहर सुरू आहे. यामुळे एकीकडे वीर धरणातून नीरा नदीत मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडला जात असतानाच दुसरीकडे उजनी धरणात दौंड येथून येणाऱ्या विसर्गातही मोठी वाढ झाली आहे. मागील फेब्रुवारीतच महिन्यापासून वजा पातळीत गेलेले उजनी धरण मागील चार दिवसात पाणलोट क्षेत्रात तसेच पुणे दौंड परिसरात होणाऱ्या मुसळधार पावसानं आज सत्तावीस मे रोजी प्लस मध्ये आलंय. आज सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार उजनी धरणातून पाणीसाठा शून्य पॉईंट शून्य सात टक्के इतका होता, तर आता सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार उजनी धरणात चौतीस हजार दोनशे चौतीस क्युसेस पाण्याचा विसर्ग येतोय. तर आज सकाळी प्लस मध्ये आलेल्या धरणाच्या पाणी पातळीत बारा तासात तीन पॉईंट शहाण्णव टक्के म्हणजे जवळपास चार टक्के वाढ झाली आहे. यावर्षी मे महिन्यातच उजनी धरण प्लस मध्ये झालं असलं तरी पुढील काळात हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात मोठ्या प्रमाणात म्हणजेच सरासरीपेक्षा आठ ते दहा टक्के अधिक पाऊस होण्याचा अंदाज असल्यानं यावर्षी उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याच्या आनंदापेक्षा शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाची चिंता सतावू लागली आहे. दरम्यान पंढरपुरात भीमा नदीची पाणी पातळी कालच्यापेक्षा कमी झाली असून वाहत असल्यानं पंढरीतील नदी काठावरील रहिवाशांना काहीसा दिलासा मिळाला आहे.